स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तिघा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सुमारे एक कोटी बावीस लाख शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं तिघा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून सुमारे एक कोटी बावीस लाख शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा चोरीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलीस निरीक्षक सागर वाघ यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार करवीर तालुक्यातील उजळाईवाडी इथं सांगली बेंगलोर हायवेवरील टोल नाक्याजवळ सापळा रचून कारवाई करण्यात आली. या कारवाईत कांजरपाट वसाहतीत राहणारा मुख्य आरोपी सत्तेचाळीस वर्षीय विनोद मछले, फुलेवाडी इथं राहणारा सत्तावीस वर्षीय शुभम बागडे आणि राजेंद्रनगरमधील एकोणीस वर्षीय चेतन लोंढे यांना ताब्यात घेण्यात आलंय. पोलिसांनी कसून केलेल्या चौकशीत मछले आणि त्यांच्या साथीदारांनी केलेल्या चोरीची कबुली दिली. आरोपीनं दिलेल्या माहितीनुसार गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यातील हद्दीतील चोरी केलेला माल एक हजार तीनशे बावीस मीटर केबल आणि इतर तांब्याच्या वस्तू आणि मोबाईल हँडसेट असा एकूण सुमारे एक कोटी बावीस लाख शेहेचाळीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल राजेंद्रनगरमधील त्याच्या साथीदारांच्या गोदामात ठेवल्याचं समजलं. चोरी केलेल्या मालासह आरोपींना पुढील कायदेशीर कारवाईसाठी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता आणि धीरज कुमार यांनी या उल्लेखनीय कामगिरीबद्दल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलंय. कारवाईत सहभागी अधिकारी आणि कर्मचारी सागर वाघ, विशाल खराडे, वैभव पाटील, सत्यजित तानुगडे, प्रदीप पाटील, संजय हुंबे, अमित मर्दाने, शिवानंद मठपती, रोहित मर्दाने, योगेश गोसावी, राजू गोरे यांचा समावेश होता.